नवी मुंबई महापालिकेत सत्ता भाजपचीच येणार, मंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला विश्वास. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासाचे मुद्दे केंद्रस्थानी ठेवून भाजप नवी मुंबई महापालिका निवडणुकीला सामोरी जात असून पालिकेतील सत्ता पुन्हा एकदा भाजपचीच येणार असल्याचा विश्वास मंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. महापालिकेत सत्ता येणार हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. नवी मुंबई महापालिकेची स्थापना 1995 मध्ये झाली असून पहिल्यापासून विविध राजकीय टप्प्यांमध्ये आमचीच सत्ता राहिली आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता भाजप. कोणत्याही पक्षात असलो तरी जनतेने आमच्यावरच विश्वास टाकला आहे, असे मंत्री गणेश नाईक म्हणाले. महापालिका निवडणुकीत मित्रपक्षांसोबत एकत्र राहण्याची इच्छा होती, मात्र अवास्तव मागण्यांमुळे ते शक्य झाले नाही, असेही त्यांनी सांगितले. कोणावरही वैयक्तिक टीका करणार नाही, मात्र अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाल्यास जमा खर्च नक्की पाहू, असा इशाराही नाईक यांनी यावेळी दिला.
95 सालापासून 2020पर्यंत पहिले महापौर संजू नाईक, शेवटचे महापौर JD सुतार, ही इतक्या नवी मुंबईच्या सुजाण जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवला. ज्यावेळेला मी शिवसेनेत होतो त्यावेळेला शिवसेनेचं 5 वर्ष आले. शरद पवार साहेबांच्याकडे आम्ही गेलो 2000, 2005, 2010 शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व आलं. आता आम्ही भाजपमध्ये आलो, भाजपचं वर्चस्व येणार आणि त्याकरता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. आम्ही कोणावर टीका करायची आम्हाला गरज नाही. कोणाचं नाव, कुठल्या पार्टीचं नाव आम्ही घेत नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या साधारणपणे 10 वर्षामध्ये इथे इतकं जिकरीचं काम केलेलं आहे की त्या कार्याच्या जोरावर निश्चितपणे जनता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना घवघवीत यश देईल.
मित्रपक्षामध्ये लढाई सुरू आहे.
नाही बघा, प्रश्न असा आहे की लोकसभेला एकत्र होतो, विधानसभेला एकत्र होतो, महापालिका एकत्र राहावं अशी सगळ्यांची इच्छा होती, परंतु आवाच्या सवा अपेक्षा केल्यानंतर त्या अपेक्षा पूर्ण होऊ शकल्या नाहीत आणि मग भले लढाई सुरू झाली. आता आम्ही कोणावर नाव घेऊन किंवा व्यक्तीचं पक्षाचं नाव घेऊन टीका करणार नाही, पण कोणी जर आम्हाला जर का जमेस धरण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जमा खर्च निश्चित आम्ही करू.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.